नमस्कार मंडळी, आज भक्तीच्या टेरेसवर आपल्या सर्वांचं स्वागत. काल मस्त पाऊस पडून गेला आहे आणि सगळी झाडं अगदी टवटवीत झाली आहेत. मोगऱ्याला छान टपोरी टपोरी फुलं आली आहेत. गवती चहा मस्त तजेलदार झाला आहे. सगळ्याच झाडांच्या पानांची लकाकी चकाकी अशी छान वाटती आहे. टोमॅटो मागेच मी तुम्हाला दाखवले. मोगरा आणखीन हा गोकर्ण आपल्या बागेची शोभा वाढवतोच आहे. आपलं हे सफरचंदाचं झाड आता आणखीन असं किती उंच वाढणार माहिती नाही, परंतु ते वाढतं आहे आणि आम्ही त्याला वेळोवेळी त्याची मशागतसुद्धा करतो आहे. आज मला तुम्हाला दाखवायचं आहे विशेष म्हणजे आपल्या बागेतलं हे पहिल्यांदा उमललेलं फूल आहे आणि झाडाचा आकार, उंची, फुलाचा रंग पाहून अनेकांनी ओळखलंही असेल की किती सुंदर असं हे अनंताचं फूल फुललेलं आहे. आणि अगदी संपूर्ण टेरेसवर या फुलाचा दरवळ पसरला आहे. खूपच मोहक आणि सुगंधी फूल आहे, म्हणूनच याला गंधराज असंही म्हटलं जातं. आणि हे झाड साधारण आता मी कुंडीत लावले बरं का, पण ते चार ते पाच मीटर उंचही होऊ शकतं. आणि आपण इकडे पाहतोय की कितीतरी कळ्यासुद्धा या छोट्याशाच झाडाला इथे आपल्याला पाहायला मिळतात. ही पण कळी तुम्ही बघा की खरं तर यापूर्वीच्या काही कळ्यांना असंच देठाला थोडी कीड लागली आणि त्या कळ्या अशा गळून पडल्या बरं का. आणि मग ते झालेलं दुःख हे खूप वेगळं असतं. त्यामुळं आता खूप घाई जरी असली तरी परंतु जे फूल उमललं आहे ते दाखवण्याचा मोह मला आवरलेला नाही. पण आपण बघू शकतोय की एका वेळी खूप तरी कळ्या या छोट्याशाच रोपट्याला आहेत आणि किती सुगंध बागेमध्ये आपल्याला मिळणार आहे. इथे सुद्धा एक कळी गळून पडली आहे. असो, जितक्या कळ्या आता झाडावर आहेत त्या उमलतील. तर सांगायचं काय की अनंताचं झाडाला विशेष काही मशागत लागत नाही. वेळोवेळी माती बदलणं, पाणी देणं, भरपूर सूर्यप्रकाश असणं आणि मग यामुळं ही अशी इतकी सुंदर हिरवीगार पानं आणि सुगंधी फुलं आपल्या बागेत जर असतील तर तो आनंद अधिकाधिक वाढत जातो, द्विगुणित होत जातो. हा आनंद तुम्हालाही मिळायला हवा. आणि या झाडाची जोपासना करताना याला काटे नाही आहेत, आणि फुलं सुगंधी आहेत. सहज ते वाढलं आहे आणि वाढत जाणार आहे. म्हणून सर्वांच्याच परसबागेत असं हे इतकं सुंदर असणारं झाड असायला हवं, अशा अपेक्षेसह आज आपण इथे थांबूया. पुन्हा भेटूयात आपल्या भक्तीच्या परसबागेतील नवनवीन व्हिडिओंसाठी. तूर्त या अनंताच्या झाडाने, अनंताच्या फुलाने आपली सकाळ मात्र अत्यंत सुगंधी केली आहे, हे मात्र नक्की.